नाही, पण एक प्रश्न आहे सगळ्यांना असा आहे की अं, एक दोन सेकंदामध्ये ते जे काय घडायचं ते घडलं. तो तर तिच्या मुस्काडीत मारली म्हणतात सगळे, पण तशी चापटी मारली सेकंदात घडून गेलं का?
हां.
जसं आपण भांडण सणसणीत ठेवून देतो ना एखादी, तसं मारलं. काय झालं नक्की?
अ, सणसणीत ठेवून दिलं.
बंद झाला?
खूप खूप अ, जोरात.
पण मग अं,
म्हणजे I shouldn't laugh on this, but because right now I feel guilty about it की मी कोणावरही हात उगारणं चुकीचंच आहे. पण आता जे तुमचा जो प्रश्न होता त्यात सणसणीत लावून दिली की असं तसं, it's a little funny. Of course definitely त्या पॉइंटला मी खूप हीट ऑफ the मोमेंटमध्ये ते झालेलं माझ्याकडनं. येट अगेन मी म्हटलं की मी निक्की नाही आहे म्हणून ते मी नव्हतं करायला पाहिजे. एक महिन्याचा, दोन महिन्याचा तो जो संयम मी धरला होता, I was like keeping it inside. I shouldn't have let it outside, but even though violence is wrong, but Nikki deserved it.
पण मग निक्कीनी जेव्हा तुला लाथ मारली, निक्की जेव्हा तुझ्या गालावर असं तुला प्रोवोक करत होती, ते सगळं व्हिडिओमध्ये दिसलेलं आहे किंवा बिग बॉस जे लोक बघतात त्यांनी पण ते बघितलेलं आहे. पण मग तेव्हा तुमच्याकडनं जेवढा निक्कीने हा मुद्दा उचलून धरला की हा व्हायलन्स आहे, व्हायलन्स तर तो पण आहे लाथ मारणं, मग तुला असं वाटतं का तुझ्याकडनं तू कुठेतरी कमी पडलीस की तो मुद्दा तू लावून नाही धरला बिग बॉसच्या घरामध्ये?
नाही, मी म्हणूनच म्हणतेय की निक्की डिझर्वड it, कारण की असं नाही आहे की कोणी पण इकडे व्हायलन्स डिझर्व करते. मी पण डिझर्व नाही करत. व्हायलन्स नाहीच व्हायला पाहिजे, कोणत्याच प्रकारे नाही व्हायला पाहिजे. पण जेव्हा ते माझ्यासोबत होत आहे तेव्हा काही ॲक्शन्स मला असं वाटतं जेन्युअनली तिच्यावर घ्यायला पाहिजे होत्या. जसं माझ्यावर ॲक्शन घेतली आणि त्याचा मी पूर्णपणे रिस्पेक्ट ठेवून घराच्या बाहेर आली डिग्निटीने. That's what should have happened with Nikki, हे माझं म्हणणं आहे.
पण आत्ता लोक म्हणतात, म्हणजे लोकांच्या कमेंट्स आहे सोशल मीडियावर की निक्कीबाबत बिग बॉसचं एकूण वातावरण थोडं पार्शल आहे असं सध्या सोशल मीडियावर चर्चा आहे. तर तुला बाहेर पडल्यानंतर तसं वाटतंय का की निक्कीला थोडं अ, काय म्हणतात की हातचं राखलेलं दिलं जातंय किंवा तिला एक थोडी वेगळी ट्रीटमेंट दिली जाते?
अ, मला असं वाटतं की बिग बॉसचा एक नियम होता ज्याचं मी उल्लंघन केलं आणि त्याच्यामुळे मी घराच्या बाहेर आली. सो I don't know की निक्कीने अ, काय केलं किंवा कोणचे नियम आहेत. I haven't read the rule books in detail. त्याची डेप्थ जर मला माहिती नाही तर त्याच्यावर मी काही बोलू नाही शकत किंवा I can't comment on that.